अरे पाणी गळायला लागलं काय हे? अर सगळं पाणी खाली गळून राहिलंय. शीतल, अरे काय करू राहिली?
हा,
मोटर बंद केली का नाही?
मोटर कधीची बंद केली.
हे पाणी पाय ना, हे सारं चिखल चिखल झालं इथं.
ते टाकीवर फ्लो होत राहते त्याच्यामुळं.
बरं ते जाऊ दे, माऊली आला का नाही?
नाही ना अजून आला.
आता तिथं काय मार्केटला कांदे घेऊन गेलाय ना, अजून नाही आला?
नाही ना अजून नाही आला. ये आता काही गर्दी बिर्दी असेल काही काय माहिती बाय.
काय भाव भे- भेटलाय कांद्याला आणि काय नाही काय माहिती.
पा तरी पुढे जाऊन आले का नाही. ट्रॅक्टरचा आवाज येऊ राहिला, आला का नाही? चला बरं.
आला वाटतं.
आला आला.
ए अरे ते कोण घेऊन आलाय?
ए बाई, ए बाई गो.
अरे
नवरी नवरदेव.
अरे माऊली,
ओ बाई
हे काय आहे? नवरी नवरदेव?
हे मला हे मला रस्त्यात दिसले त्याच्यामुळे मी घेतलं.
अच्छा, तुला रस्त्यात भेटले का हे नवरदेव नवरी?
बाई पतलू, तू काय लग्न केलं काय?
हा लग्न केलं मी.
अरे वा,
बाय बाय.
ये गं बाहेर.
नवरी तर लईच भारी दिसती.
हात द्या ना मला.
हा या ना.
बाई पतलू, आम्हाला का नाही सांगितलं?
हा?
आम्हाला का नाही सांगितलं?
अहो, सगळं अचानक ठरलं.
या इकडे चला आता.
माऊली रस्त्यात ट्रॅक्टर का लावून द्यायचा?
ट्रॅक्टर पुढे घे बाळा,
बंद पडला.
अच्छा, पेट्रोल संपलं का इथं आल्यावर?
नाही हो, असंच बंद पडला. खरंच
बरं जाऊ दे, चाल ये.
जाऊ दे ये.
आज गचका मारला ना.
शीतल, जोडी भारी दिसती यांची.
हा थोडी वारी पण मला शॉक
पप्पा
हा.
बसला ना.
दोन हजार रुपयांनी कांदे गेले.
दोन हजार रुपयांनी, वा.
हम्म, चांगला भाव भेटला.
हम्म, चला या, बसा इथं.
पतलू बस आता इकडे सुन बायला घेऊन
हम्म. बस ग.
माऊली बस.
बस मग.
नाव नाव माहिती का? नाव किती छान आहे तिचं.
काय नाव आहे?
सांग ग तू.
नाव काय?
माझं नाव
आता लाजती बी.
लाजू नको बाई, सगळे आपलेच आहे, लाजू नको.
<laughs> लाज लाजू नको,
मी नाही सांगणार, तुम्हीच सांगा.
ए बाई, बाई, हे काय?
तिचं नाव आहे सांगू ना.
सांगू नाही बाय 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 चांगलं नाव भारी आहे.
सांगू ना. एवढं चांगलं नाव आहे, नुसती लाजती नवरी. हा
मला नाव सांगायला लाज वाटते.
मग आता नवीन आहे.
हा
ए नाव घे ना चांगलं.
ए, नाव घे ग, एक नाव घे.
नाव
हा
हा घे नाव.
इथून तिथून पेरला लसूण, यांना राग आला म्हणून मला ट्रॅक्टर मध्ये आणलंय बसून.
वा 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 वा, मस्त मस्त.
वा वा वा, भारी नाव घेतलं.
किती भारी नाव घेतलं नवरीनं.
हा थांबा हो एक मिनिट. पतलू, पण तू आम्हाला का बरं नाही सांगितलं रे?
हा.
आम्हाला लय राग आला बर का,
अहो सगळं अचानक ठरलं.
म्हणून तू चार पाच दिवस गेला होता वाटतं तिकडं.
हा मुंबईची मुंबईची
ही कुठली? मुंबईची
मुंबईची.
मग मॉडेल मॉडेल मंदिरात.
लग्न कुठे केलं पतलू? मंदिरात?
हा महादेवाच्या.
कोणत्या? बापरे, मस्त मस्त. पण मग आता आम्हाला सांगितलं असतं आम्ही नसतो आलो का?
मग
आले असते पण मग लव्ह मॅरेज आहे ना.
हा, असं आहे का?
हा
पा म्हणजे मग पतलू तुझ्या घरच्यांना बोलावलं होतं का
धक्काच दिला पतलून इथं.
नाही माहित, नाही माहित.
नाही? तुझ्या
नाही माहिती.
आय्या
दोघांच्या घरच्याला काहीच माहिती नाही.
पळून आलो आम्ही, मी तिला पळून घेऊन आलो.
पळून घेऊन आला.
हा.
काही चहा पाणी घ्याल का?
नाही नाही, चहा पाणी नका.
नाही. शेवया करते थोड्याशा मग.
नका नका मामी, एक रूमच द्या आता आम्हाला, आराम करतो आम्ही.
हा रूम देऊ?
हा.
आता मुंबईला जावं, तुमच्या घरी लग्न झालं.
नाही माहित ना माझ्या घरच्यांना.
मग इथंच थांबणार आहे का आमच्या इथं?
हा, म्हणून तर आलो मी इकडं.
अरे नाही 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 असं नको.
पतलू नाही नाही,
ओ मामा, काय असे करता वा?
ओय
माऊलीचा मित्र आहे म्हणून काय तुला मी काय खोली देऊ का? तू एकटा होता.
अ, काय वरती आहे नाही, चल ग वरती जाऊ.
ए पतलू नको नको नको.
चाल ग, चाल ग.
ए नाही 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 अजिबात नाही पतलू,
पतलू
आ?
अजिबात नाही.
अजिबात नाही हा.
तू तुझ्या घरी जाय.
माझा रूम येतो.
अहो मग आम्ही राहायचं कुठं?
तुम्ही कुठे राहा.
मुंबईला मुंबईला जा, जिकडून आले तिकडे जा, इथं नाही.
आ मामाला चाल ग तू.
ए नाही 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 अजिबात नाही.
पतलू जायचं नाही हा, सांगायचं तुला.
आ, मग रूम आहे वरती, मी राहायचो ना वरती.
तू एकटा होता तेव्हा राहायचा, आता तुझ्यावर जबाबदारी आली, आता तुझं तुझं पाय तू तिकडंच.
आता मी कुठं जाऊ?
अहो मग काय होतं, एक दिवसासाठी द्या ना.
नाही नाही, एक दिवस नाही दोन दिवस नाही, तुम्ही तिकडं जा, एखादी खोली घ्या भाड्याने, तिकडंच राहा.
आ, पैसे नाही मग पैसे द्या त्याला द्या.
हा आमच्या उपकाराला लग्न केलं का पतलू तू? जाय वय.
अ राहायला द्या ना, चल रे इथं. ए, चाल ग, ये ग इथे इथे.
नाही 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 नाही, जाऊ दे ना पतलू, तू सरळ जाय.
ए अरे काय बळजबरी पतलू तुझी?
बळजबरी नाही तुमची, बळजबरी मला राहू द्या ना,
कसं काय
पाहिलं का पतलू, स्वतःचे आई बापा घेणार नाही तिकडं आपल्यावर हे करू राहिले, तिकडे जायचं आता घरी.
आमच्या बळजबरी नाही करायची पतलू.
राहू द्या ना.
नाही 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 त्या पोरीचे आईबाप जर जर इथं आले ना आम्हाला हानतील.
मग बा पाय तू पतलू जसं लहान राहिलं.
अहो दादा रडू नका. पतलू तू तर सांगत होती तुझे मामा मामी लय चांगले येत ना, आता काय काय अशी वागायले तुझे मामा मामी?
हा
अगं मामा मी मामा मला माहित होते चांगले, पण असे नव्हते माहित मला असे आहेत म्हणून.
अरे तू लव्ह मॅरेज करून आणशील, तुझ्या घरच्याला काय माहित नाही, तिच्या घरच्याला काय माहित नाही,
आणि ती बाला आमच्या बोकांडी आली, मग आले मग ते हिचे घरचे आम्हाला बोलायला.
राहू द्या ना, रूम भेटा तर राहू द्या ना.
आम्हालाच हानतील ना.
नाही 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 तर नाही.
पतलो नाही म्हणलं ना एकदा, नाही म्हणलं ना.
पतलू मी पडेल जाय तिकडे.
ए नाही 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 पतलो अजिबात नाही, अजिबात नाही.
अजिबात नाही पतलू.
तू ना तिला घे आणि तू कुठे राह बाबा.
पतलू
अ चला काला पाया पडतायत त्यांच्या, चला आपण राहू कुठं तरी.
अगं थांब ना, मी थोडस बोलतो ना, थांब ना.
ए बाई घेऊन जाय, घेऊन जाय या पतलूला.
चला काय नाही बोलायचं,
जाय घेऊन जाय घेऊन.
मी मी ना थांब ना, आता मी ना तुमच्या घरी येणार नाही, तुमचा माऊली माझा दोस्त नाही आता.
हा
चला.
हा जा जा निघा.
जाय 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 पतलू. बाई हा पतलू लयच बाई बळजबरीचा राम राम आहे.
गेले वो. माऊली त्या पतलू बरोबर मैत्री करायची नाही बरं का आता.
माऊली घरात पाहिलं ना कसा बळ गोष्टीत होता घरात.
उद्या त्यांच्या घरचे आले मग आपल्याला हानती ना धरून.
मग बाई एक तर त्या पोरीच्या घरच्याला माहित नाही. चला गेलं जायला आपण तुझी त्याचा उद्या पाहिजे. चल.